निस्सीम कृष्ण भक्त होते. त्यांची भक्ती अपरंपार होती. त्याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे मीराबाईंनी ज्या वेळेला विष प्राशन केलं, त्यावेळेला ते विष कृष्णाने आपल्याकडे घेऊन मीराबाईंना वाचवलेलं होतं. या त्यांच्या भक्तीवरूनच हे आपल्याला दिसून येतं. त्याचप्रमाणे महाभारतातील एक प्रसंग, ज्या वेळेला पांचालीला भर सभेत वस्त्रहरणासाठी आणलं जातं, त्यावेळेला द्रौपदीसुद्धा कृष्णाचा धावा करीत होती. त्या याचा परिणाम होऊन कृष्ण तिच्या मदतीला धावलेले आहेत. या पदाला अनुसरून आम्ही आता भजन सादर करीत आहोत. मीराबाईंचं एक भजन सादर करीत आहोत, गोपाला लाज राखो तुम मेरी.
हे प्रभु गिरिधर नागर, हे प्रभु गिरिधर नागर, तुम पिता मैं छोरी गोपाला, तुम पिता मैं छोरी गोपाला, लाज राखो तुम गोपाला, लाज राखो तुम। हम गरीब तुम करुणा सागर, हम गरीब तुम करुणा सागर, दुष्ट करत बल जोरी गोपाला, दुष्ट करत बल जोरी गोपाला, लाज राखो तुम गोपाला, लाज राखो तुम, लाज राखो तुम, लाज राखो तुम।